हरिहर ओम, विठ्ठल विठ्ठल. माझं नाव आरती मुकुंद कोणकर. मी बदलापूरला राहते. मला स्नेहा नवार, विद्या शिंदे ह्या दोघींनी मला विचारले की वहिनी, तू ब्रह्मविद्या करशील का? तर मी हो म्हणाले. म्हणे तुला गुडघ्यामध्ये हळूहळू फरक जाणवेल. तुमचा 18वा क्लास चालू होता, पण तो भरला. मग मला तिने सुभद्राताईंच्या क्लासला जॉईन केली. नंतर मग एक महिना म्हणजे 3 महिने झाले आणि मला तुमची लिंक आली. त्या लिंकला मी जॉईन झाले आणि मला ब्रह्मविद्येत आल्यापासून माझ्यात खूप खूप आवड निर्माण झाली. एक स्मरणवर्धक करताना माझी मांडी जुळत नव्हती. नंतर माझी मांडी हळूहळू हळूहळू जुळत गेली. आता चांगली स्मरणवर्धक करते मी आणि सगळे श्वसन प्रकार मला मी व्यवस्थित करते. माझ्या अंगाला खूप खाज येत होती, ती बरी झाली. माझे वजन खूप कमी झाले. सर्वजण बोलतात, तू किती बारीक झाली, लग्नाला गेली. सर्वजण मला बोलतच बसली, तू किती बारीक झाली. माझी प्रशंसाच करायला लागली ते लोक. म्हणलं हो गं, मी बारीक झाली, पण मी त्यांना सांगितलं नाही. नंतर मग मी मला बरं वाटल्यानंतर मी तिला त्यांना सांगलं. आणखी माझे मिस्टर बोलले विद्याला, अगं खूप तिच्यामध्ये बदल झाले, आता छान वाटते आणि खूप छान बोलते, स्वभावात पण खूप बदल झाला आहे तिच्या. मला हसायलाच आलं हे ते असे बोलले माझे मिस्टर तर. <laughs> माझ्या अंगाला माझे वजन पण माझ्या बोटांना गाठी झाल्या होत्या, त्यासुद्धा गेल्या. माझी बोटं सरळ झाली. माझ्या चेहऱ्यावरती सूज कमी झाली. आणि दुसरा एक <coughs> मुद्दा म्हणजे माझ्या सुनेत पण खूप फरक पडला. तिच्या घरी गेले होते, त्यांनी मला एका कामाला हात लावायला दिलं नाही. सगळा स्वयंपाक वगैरे सगळं तीच करायची. माझ्या मुलाला पॅरालिसिस आहे, ब्रेन स्ट्रोक, पण तो कामाला जातो. आणि ती माझ्याशी एवढी गप्पा मारत बसली की नाही, खूपच गप्पा मारत बसली. तिची मी एवढी कृतज्ञता केली की नाही, खूपच कृतज्ञता केली. माझा मुलगा मोठा, तो पण म्हणाला, मम्मी तू ब्रह्मविद्येचा क्लास कर, तू आता खूप छान वाटतेस, तू तुझ्यात खूप बदल झाले. हरिहर श्री शिनलकर कोमी खूप गुरुजी, मी तुमचे खूप खूप आभारी आहे. तुम्हाला खूप उदंड आयुष्य लाभो, हीच देवाचरणी प्रार्थना. सुजाता प्रसाद, ज्योतिताई, सर्व साधकांना माझ्यातर्फे मी त्यांना आभार मानते मनापासून. धन्यवाद सर.